ज्याला बोलायचं भान नाही त्याला बिग बॉसच्या घरामध्ये स्थान नाही, असं बिग बॉस मराठी सीझन 5चे नवे होस्ट रितेश देशमुख चावडीवरती नेहमीच बोलत असतात. आता या आठवड्यामध्ये बरेचसे वाचाळवीर निर्माण झालेले आहेत की त्यांनी हद्दच केलेली आहे, हद्द अगदी पार केलेली आहे. आता या अशा वाचाळवीरांना रितेश देशमुख कोणकोणते झटके देतात, कोणकोणते धक्के देतात याच्याकडे अख्खा महाराष्ट्र टक लावून बघतोय. ज्या पद्धतीने जान्हवी किल्लेकर आणि तिची सख्खी चुलत बहीण ती म्हणजे निकी तांबोळी यांनी अक्षरशः अकलेचे तारे तोडलेले आहेत. मग पॅडीदादा असेल किंवा मग ती वर्षाताई उसगावकर यांच्या करिअरवरती, यांच्या ॲक्टिंगवरती जे काही भाष्य केले ना, विशेष करून आता पॅडीदादा जोकर म्हणून हिनवलं काय त्या निकीने किंवा मग त्या जान्हवीने त्यांची ओव्हर ॲक्टिंग वगैरे सगळी काढली, याच्यावरती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात या दोघींवरती बोललं जाते आणि पॅडीदादाला भरपूर सारं समर्थन मिळतंय. अक्षरशः पॅडीदादासाठी अख्खी मराठी चित्रपटसृष्टीच उभी राहिली आहे. मगाशीच महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमय खोपकर या एक फेसबुकवर पोस्ट शेअर करत पॅडीदादाला समर्थन दर्शवलं. यामध्ये मी सकाळी सुरेखाताई कुडची यांचाही व्हिडिओ बनवला होता, त्यानंतर त्या अभिजित केळकरचा सुद्धा व्हिडिओ बनवला होता. आता ना छान अशी पोस्ट मला वाटली ती म्हणजे विशाखा सुभेदार, ज्यांनी पॅडीदादा बरोबर महाराष्ट्राची हास्य जत्रा हा शो केला होता आणि बरेचसे एपिसोड या दोघांनी गाजवले होते आणि प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं होतं. त्या विशाखाताई काय म्हणतात पॅडीदादाबद्दल? वा बिग बॉस मराठी वा, स्वतःचा TRPसाठी अजून किती मराठी कलाकारांची लाज काढणार आहात? त्या जान्हवीला सांगा, जितके एपिसोड तिने सिरियलमध्ये केले नसतील ना त्यापेक्षा जास्त पॅडीबरोबर मी कॉमेडी व्हिडिओ बनवले आहेत. तर हे विशाखाताईंनी लिहिलेलं आहे. परंतु इथे सिद्धू, आपला सिद्धू म्हणजे सिद्धार्थ जाधव यांनी सुद्धा पॅडीदादाच्या समर्थनात एक पोस्ट लिहिलेली आहे. तर या पोस्टमध्ये सिद्धू दादा काय म्हणतोय बघा, जोकर बरं मग ओव्हर ॲक्टिंग बरं मग, पण या ओव्हर ॲक्टिंग करणाऱ्या जोकरचा संयम दिसत नाही का तुला? एकदा का तो सुटला की तुझी बीबी मराठीमधील ओव्हर ॲक्टिंग झाली, जोकरगिरी पण दिसणार नाही. याला म्हणतात अनुभव. तुझ्यासारखी कितीही ज्या नवी लोकं आली ना तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जुनं तेच सोनं आणि माझा भाऊ प्रेमाने जग जिंकणारा आहे. तर अशा प्रकारे बऱ्याचशा मराठी कलाकारांनी पॅडीदादाला सध्या समर्थन दर्शवलेलं आहे आणि इथे महाराष्ट्र चित्रपट सेना सुद्धा मैदानात उतरलेली आहे. हा भाऊचा धक्का आहे ना विशेष गाजणार आहे, कारण मोठ्या प्रमाणात जान्हवी आणि तिची सख्खी चुलत मैत्रीण बहीण निकी तांबोळी हिच्याबद्दल खूप सारं बोललं जात आहे. आणि खरंच आहे की एवढे मोठे कलाकार हे आहेत, या कलाकारांबद्दल तुमची बोलण्याची पात्रता पण नाही आहे आणि तुम्ही त्यांच्याविषयी बोलता. आता बघू याच्यावरती रितेश भाऊ काय स्टँड घेतो, हा अख्खा महाराष्ट्र बघणार आहे. तर याविषयी तुम्हाला काही सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.